हात वर, हात वर पटकन.
आज आपण या ठिकाणी सोमाटणे पंचायत समिती गणाच्या उमेदवाराची घोषणा केलेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
ज्यांच्या ज्यांच्या नवरा बायकोच्या जोड्या आहेत, तुमच्यासाठी मस्त सुंदर गेम सुद्धा मी डिझाईन केलाय. नवरा बायकोच्या सगळ्या जोड्या स्टेजवर असणार आहेत. तुमच्या लग्नात सुद्धा एवढे खुश नसाल तेवढे आज तुम्ही खुश असाल त्या गेम मध्ये.
सोमाटणे गणाचे भारतीय जनता पक्षाच्या
प्रॉमिस
आगामी होणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने
चॅलेंज आहे की तुम्ही खूप खुश असाल. फक्त नवऱ्याला बोलवून घ्या आणि ज्यांचा ज्यांचा नवरा उपस्थित असेल सगळ्यांना फायनलला पाठवणार, पण अट एकच आहे, नवरा स्वतःचाच पाहिजे.
तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने आज तरुणांना मोठ्या प्रमाणात संधी मिळावी म्हणून ज्यांनी नॅशनल शूटिंग रायफलमध्ये स्वतः एक आगळी वेगळी खेळाडू म्हणून ओळख केली, गेली 15 वर्ष ओझर्डे गावचे सरपंच म्हणून काम करतात.
डुप्लिकेट माल उचलायचा. हा जय.
एक सामान्य कुटुंबापासून सुरू केलेला प्रवास आज राजकीय क्षेत्रामध्ये एका अर्थाने भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सोमाटणे पंचायत समिती गणाचे उमेदवार म्हणून आम्ही बाळासाहेब नथुजी पारखी यांना आज या ठिकाणी उमेदवारी घोषित केलेली आहे. आणि आम्हाला अभिमान आहे की आपल्या मुलांना देखील एक चांगले संस्कार करून नॅशनल शूटिंग रायफलमध्ये दोन्ही मुलं आपल्या कर्तृत्वाचा ठसा त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे आणि आगामी त्यांचं ध्येय ऑलिम्पिक स्पर्धेच्या दृष्टीने वाटचाल चालू आहे.
जोरदार टाळ्या. चला नेक्स्ट.
असा एक खेळाडू, असा एक समाजकारण करणारा, असा एक राजकारणी आणि गावच्या राजकारणातला एक यशस्वी सरपंच म्हणून आज आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्ड कमिटीने एकत्र बसून बाळासाहेब नथुजी पारखी यांची या ठिकाणी सोमाटणे गणाचे उमेदवार म्हणून घोषणा केलेली आहे.